नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, lekha आणि koshagare विभागाची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया संपलेली आहे. आता अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की सर याच्यासाठी संदर्भ साहित्य किंवा पुस्तकं book list कोणती असली पाहिजे. लक्षात घ्या, या ठिकाणी याच्यासाठी स्वतंत्र पुस्तकाची लिस्ट सांगण्याचं कारण याला विशेष कारण आहे. याचं कारण आहे की याचा जो अभ्यासक्रम आहे तो अगदी विशेष पद्धतीने या ठिकाणी या टीसीएस न जो आहे तो स्पष्ट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी डिटेलमध्ये अभ्यासक्रम सब पॉइंटच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. आणि आपण जर बघितलं असेल, यापूर्वी मी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की Combine मुख्य परीक्षेमध्ये जो अभ्यासक्रम आहे Mpsc च्या माध्यमातून विचार घेतल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये, तर त्या परीक्षेचा ऍज it is अभ्यासक्रम जो आहे तो या लेखा आणि koshagare विभागासाठी काय केलेला आहे रे, यांनी सिलेक्ट केलेला आहे. तर यासाठी संदर्भ साहित्य कोणतं वापरलं पाहिजे या संदर्भामध्ये आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देणार आहे. स्टँडर्ड साहित्य असेल, व्यवस्थित पद्धतीने त्याचा जर रेफरन्स तुम्ही घेतला तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण तत्पूर्वी तुम्हाला एक अपडेट देऊ इच्छितो की लेखा आणि koshagare विभागाची तुम्ही भरती प्रक्रियेची तयारी करत असाल, ज्यांना वाटतं की बॅच जॉईन करण्याची आवश्यकता आहे तर त्यांनी आपल्याकडे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बॅच सुरू आहे. ज्या बॅचची फीस मूळ जर बघितलं तर दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये आहे, पण ती तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं तर एक हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिली जात आहे. पण पंचवीस मार्च पर्यंत लक्षात ठेवा, पंचवीस मार्च पर्यंत जर तुम्ही ऍडमिशन घेत असाल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अजून एक्स्ट्राचं या ठिकाणी कन्सेशन मिळणार आहे, ते म्हणजे बॅच मिळणार आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये पंचवीस मार्च पर्यंत ही ऑफर असणार आहे. जे बॅच जॉईन करून घेतील त्यांना या ठिकाणी याच्यामध्ये पूर्ण ऑनलाईन पद्धतीची टेस्ट सिरीज असेल, नोट्स तुम्हाला मिळतील आणि प्रामुख्याने जर बघितलं तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, म्हणजे लाईव्ह बॅच असणार आहे. आणि जर तुम्हाला लाईव्ह अटेंड नाही करता आलं तर रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही कितीही वेळा तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. ठीक आहे, आणि प्रामुख्यानं इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय की या ठिकाणी सगळे पीवायक्यू विश्लेषणाची सिरीज आपल्या युट्यूबला तर सुरूच आहे, मोफत सर्वांसाठीच असणार आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध करून दिली जाईल. चालेल, चला मग येऊया आपण आपल्या सेशनकडे. आणि ज्यांना जॉईन करायचे त्यांनी संपर्क साधायचा या दोन कोणत्याही दोन्हीपैकी एका नंबरवरती. ठीक आहे, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा आहे आणि सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. चालेल, चला पुढे जाऊया. मग आता येऊया आपण सुरुवातीला बघा याची परीक्षा योजना नेमकी काय आहे.
साधारणतः सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये ज्या प्रकारची परीक्षा योजना असते त्याच प्रकारची प्रकारची परीक्षा योजना या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. आता इथं प्रत्येक विषयासाठी पंचवीस प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण अशा स्वरूपामध्ये शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांसाठीची ही या ठिकाणी काय रे तर परीक्षा योजना आखलेली आपल्याला पाहायला मिळते. मग निगेटिव्ह सिस्टीमचा आपण जर संदर्भ घेतला तर मागच्या काही परीक्षांमध्ये जर बघितला टीसीएस ने आयोजित केलेल्या त्याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम त्यांनी लागू केलेली आहे. त्याच पद्धतीने इथं सुद्धा निगेटिव्ह सिस्टीम लागू केली जाऊ शकते. तशा प्रकारची जी काही स्पष्टता आहे ती तुम्हाला पाहता येईल, पुढे येऊन जाईल ती. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हे विषय येतं त्यामध्ये मराठी, इंग्रजी यांचं जर बघितलं तर माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे बारावीचा दर्जा असेल असं स्पष्ट केलंय. बाकी बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान जे असणार आहे त्याच्यासाठी पदवीचा दर्जा असेल असं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, चला मग आता इथं जर बघितलं हा अभ्यासक्रम त्यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. आपल्याला संदर्भ साहित्य बघायचंय. ठीक आहे, मराठीसाठी जर बघितलं तर लक्षात घ्या डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, एकतर या ठिकाणी अं बाळासाहेब शिंदे, ठीक आहे, बाळासाहेब शिंदे सर किंवा याच्याऐवजी स्टँडर्ड बुक आहे जे Mpsc च्या माध्यमातून या ठिकाणी Mpsc चे विद्यार्थी सर्रास वापरतात ते म्हणजे मोरा वाळंबे. ठीक आहे, मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आहे, हे तुम्ही काय करू शकता, वापरू शकता या दोन्हीपैकी. पण जर हे वापरलं तर अगदी स्टँडर्ड असेल, ते प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. याच्यामध्ये सर्व आहे, म्हणजे शब्दसंग्रह सुद्धा तुम्हाला मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकासोबत तुम्हाला मिळून जाईलच. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघितलं तर इंग्रजीसाठी, इंग्रजीसाठी साधारणतः तुम्ही नाही का तर या आणि याच्यासोबत या ठिकाणी काय करायचं तर पीवाय क्यूचं कोणतंही पीवाय क्यूचं कोणतंही एक पुस्तक वापरायचं आहे. ठीक आहे, सगळ्यासाठीच ते पीवाय क्यूचं एक पुस्तक असेल, शक्य झालं तर ते बी पब्लिकेशनचं वापरून टाका, फायदा होऊन जाईल. इंग्रजीचं जर बघितलं तर इंग्रजी तुम्हाला या ठिकाणी फक्त बाळासाहेब शिंदे सरांचंच वापरायचंय. ठीक आहे, लक्षात ठेवा, बाळासाहेब शिंदे सर यांचं या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाचे जे पुस्तक आहे बेसिक आहे, अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित पद्धतीनं दिलेलं, आपल्याला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये दिलेलं आहे. आणि सोबतीनं पी वाय क्यू हे करायचंच आहे. बघा एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व पी वाय क्यू सगळ्या विषयाचे मिळून जातील. त्यामध्ये मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, जी के असेल, सगळे पी वाय क्यू ते तुम्हाला त्या पुस्तकामध्ये मिळून जातील. बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. ठीक आहे, चला मग त्याच्यानंतर या ठिकाणी हे पुस्तक आणि इथलं दोन्हीपैकी एकच, प्रत्येक विषयासाठी एकच पुस्तक आपल्याला काय करायचंय, वापरायचंय. पण आता इथं पाहिल्यानंतर जर बघितलं तर सामान्य ज्ञान या विषयाला पंचवीस प्रश्न असताना पंचवीस प्रश्नांमध्ये जर बघितलं तर त्यांनी विषय किती दिलेत, इथं राज्यघटना दिलेली आहे.
राज्य घटना. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं दिलंय इतिहास, बरोबर. इतिहास नंतर जर पुढे गेलात तर भूगोल दिलाय आहे, भारत आणि महाराष्ट्राचा भूगोल. पुढे पर्यावरण सुद्धा दिलंय, काही प्रमाणामध्ये सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान सुद्धा दिलेलं आहे. आणि नंतर या ठिकाणी अर्थव्यवस्था, नियोजन, विकास व अर्थशास्त्र, म्हणजे या ठिकाणी अर्थशास्त्र सुद्धा तुम्हाला दिलेलं पाहायला मिळतं आहे. मग आणि चालू घडामोडी आणि माहितीचा अधिकार नियम आहे बघा, हा एक महत्वाचा आहे. त्याच्या नोट्स फक्त आपल्या काय करायच्यात, नोट्स वापरायच्यात. ठीक आहे, आपल्या ज्या नोट्स असतील आणि आपले जे सेशन असतील तेवढेच तुम्ही अटेंड करा, तुम्हाला गरज पडणार नाही. ठीक आहे, चालू घडामोडीच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच आहे. चालू घडामोडीचे फक्त आपले सेशन करा आणि त्याच माध्यमातून तुमचे Current affairs कव्हर करून दिले जातील. युट्यूबलाच असतात, मोफत सेशन असतात, सगळ्यांनी करू शकता. आता आपण पुढून मागे जाऊया. अर्थशास्त्र या विषयासाठी साधारणतः कोणते मटेरियल वापरायचं, तर लक्षात ठेवायचं फक्त स्टेट बोर्ड. स्टेट बोर्डचे बुक जे आहेत ते कितवीला आहेत रे, तर लक्षात ठेवायचं अकरावी, सरा नववी ते बारावी. बघा नववी ते बारावी हे जे काही पॉईंट दिलेले आहेत, समग्र अर्थशास्त्र वगैरे वगैरे, हे सगळे पॉईंट असणारे या ठिकाणी नववी ते बारावीचे पुस्तक आहेत अर्थशास्त्राचे, ते काय करायचे, वापरायचे. त्याच्यामधले हे पॉईंट आपण काय करायचे, कव्हर करायचे आहेत. बाकी एक्स्ट्राचं तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये, कारण सरळ सेवा भरती प्रक्रियेचा इतिहास पाहता किंवा त्यांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण पाहता अर्थव्यवस्था या घटकावरती जास्त प्रश्न आलेले तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. ठीक आहे, सर्वाधिक प्रश्न कुठे असतात, एक तर चालू घडामोडी, दुसरा असतो इतिहास, तिसरा असतो भूगोल आणि चौथा असतो पॉलिटी. या चार विषयावरती सर्वाधिक प्रश्न इथं विचारले जात असतात. त्यामुळे लक्षात घ्या की या ठिकाणी याच्यासाठी करत असताना काय करायचंय, फक्त आणि फक्त एवढंच करायचंय. त्याच्यानंतर आलो आपण सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान, याला सुद्धा एक्स्ट्राचं काहीही करण्याची गरज पडणार नाहीये. याच्यासाठी लक्षात घ्या नववी सॉरी आठवी ते दहावी, आठवी ते दहावी चे विज्ञानचे जे स्टेट बोर्ड आहेत, विज्ञान काय रे, तर स्टेट बोर्ड हेच तुम्हाला करायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त इथं सुद्धा प्रश्न बाहेरचा जाणार नाही. सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे दहावीला जर बघितलं तर विज्ञान आणि तंत्रज्ञान आहे, त्याच्यामधूनच प्रश्न तुम्हाला येतील, त्यामुळं याच्यासाठी सुद्धा वेगळं काहीही करायची गरज पडणार नाही. आणि कॉम्प्युटर माहिती संप्रेषण आणि तंत्रज्ञान यासाठी इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी आणि कॉम्प्युटरचे जे काही थोडेफार प्रश्न असतील त्याबाबतची जी काही लेक्चर्स आहेत ते आपल्या युट्यूब चॅनलला उपलब्ध आहेत. डिटेलमध्ये गणेश सरांनी घेतले, ते व्यवस्थित पद्धतीने बघून घ्यायचे आहेत, प्रश्न सुटून जातील. चालेल. त्याच्यानंतर बघा आता येतोय महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल. आता या याच्यामध्ये इथं काय करायचंय, तर इथं अकरावीचं पर्यावरण, ठीक आहे, अकरावीचं पर्यावरण याला करून घ्यायचंय, बरोबर. पण लक्षात ठेवा भारत आणि महाराष्ट्राच्या भूगोलासाठी खूप मोठमोठाली पुस्तकं तुम्हाला करायची गरज नाहीये. तर लक्षात घ्या आपलं जे Geography माइंड मॅप आहे, लक्षात ठेवा Geography mind map by Abuj Patil, ते काय करायचंय तर एकत्रित, खूप मोठं नाहीये, नोट्स फॉर्मॅटमध्ये आणि मॅप्सच्या माध्यमातून मांडणी असलेलं हे महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक आहे, पहिलं पुस्तक आहे. ठीक आहे, सो तुम्ही काय करू शकता, हे पुस्तक वापरू शकता. इथून पूर्णपणे शंभर टक्के Mpsc चे सुद्धा प्रश्न शंभर टक्के कव्हर होत आहेत, तर तुमचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी पूर्णपणे कव्हर होतील. अशा स्वरूपाचं हे पुस्तक तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. ठीक आहे, वापरायचं तेच वापरा, जास्त काही वेगळं करण्याची गरज पडणार नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं आलो आपण या ठिकाणी इतिहासाकडं. आता इतिहास करत असताना सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की काय करायचंय, तर लक्षात ठेवा इथं अकरावीचा इतिहास आहे बघा, अकरावी इतिहास. आता अकरावी इतिहास जो आहे तो करत असताना जुन्या फॉर्मॅट मधलं पुस्तक आहे, जुनं, ठीक आहे, त्याच्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे. आणि लक्षात ठेवा अकरावीच्या या जुन्या इतिहासाच्या पुस्तकाबरोबर लक्षात घ्या बारावीचं काय करायचंय तर नवीन इतिहासाचं पुस्तक हे वापरायचं आहे, जेणेकरून नवीन इतिहासाच्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे तर आधुनिक भारताचा इतिहास दिलेला आहे. मग या दोन पुस्तकाच्या माध्यमातून तुमचे शंभर टक्के इतिहासावर येणारे प्रश्न जे आहेत ते क्लिअर होतीलच, त्यामुळं या ठिकाणी इथं सुद्धा वेगळं करण्याची गरज पडणार नाहीये. ठीक आहे, भारतीय राज्यव्यवस्था आणि इथं राज्यघटना जर बघितलं तर याच्यासाठी आपल्या नोट्स आहेत. ठीक आहे, नोट्स वापरा किंवा याच्या सोबतीनं जर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं असेल तर काय करायचंय, आप्पा हातनुरे म्हणजे लोकसेवा पब्लिकेशनचे एक नोट्स मिळतात बघा, त्या नोट्स या ठिकाणी काय करू शकता तुम्ही वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त बाहेर काही करायची गरज पडणार नाहीये, कोणतं मोठं पुस्तक घेऊ नका, गरज पडणार नाही. कारण लक्षात घ्या की या ठिकाणी करत असताना हे वेगवेगळे लक्षात घ्या, हा फर्स्ट टाइम दिलेला आहे एवढा डिटेलमध्ये अभ्यासक्रम, त्यामुळं इथं तुम्हाला खूप असं डीप मध्ये जाऊन प्रश्न विचारतील असं वाटत नाही. इथं फक्त एरिया तुम्हाला मोठा कव्हर करायचा आहे, त्यामुळं इथं आणि ते जिथपर्यंत ते जाणार आहेत तिथपर्यंत या नोट्स काय होतील रे तुम्हाला exactly as it is available आहेत. कोळंबे सरांच्या नोट्स वापरा किंवा ते सोबतीने या ठिकाणी या आप्पा हातनुरे सरांच्या नोट्स वापरा, दोन्हीपैकी एक जरी वापरलं तर ते सफिशियंट होऊन जाणार आहे, वेगळं करण्याची गरज पडणार नाहीये. आता राहिला प्रश्न आपल्या आणखीन एका विषयाच्या बाबतीमध्ये, तो म्हणजे लक्षात घ्यायचं या ठिकाणी बुद्धिमापन चाचणी. आता बुद्धिमापन चाचणी पाहत असताना जर तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सामान्य बुद्धिमापन व आकलन, म्हणजे इथं स्पष्ट दिलेलं आहे बुद्धिमत्ता आणि इथं काय दिलंय अंकगणित आणि सांख्यिकी, हे पूर्ण दिलं म्हणजे बेरीज वजाबाकी बेसिक बेसिक याच्यामध्ये असणार आहे. तर या मॅथसाठी साधारणतः जर बघितलं तर तुम्ही काय करू शकता तर कोकिळा प्रकाशनचं जे पुस्तक आहे, ठीक आहे, कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे ते वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गरज पडणार नाही, हेच तुम्हाला प्रामुख्याने काय होईल रे सफिशियंट ठरेल. आणि इथं जर बघितलं तर सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे, ठीक आहे, तर ते काय करायचंय तर ते वापरायचं आहे या दोन्हीमध्ये. आणि इथं सचिन ढवळे सरांचं दोन्हीच आहे, म्हणजे बुद्धिमत्ताचं सुद्धा आहे आणि मॅथ्सचं सुद्धा आहे, ते सुद्धा दोन्ही वापरू शकता. दोन्हीही पुस्तक छानच आहेत, तुम्ही ते वापरू शकता. अगदी व्यवस्थित पद्धतीने त्याच्यामध्ये मांडणी करण्यात आलेली आहे. आणि पुन्हा एकदा ज्यांना वाटतंय की नवीन अभ्यासक्रम आहे, तयारी करत असताना काही अडचणी निर्माण होतील, तर त्या परिस्थितीमध्ये आपली ही बॅच आहे. पंचवीस तारखेपर्यंत जर तुम्ही जॉईन केली तर तुम्हाला ही फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणारी बॅच आहे, तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. नुकतंच या ठिकाणी जीकेचे सेशन सुद्धा याच्यामध्ये आता सुरू झालेत. अगोदर मॅथ्स सुरू होतं, इंग्लिश सुरू होतं, आता याच्यामध्ये जीके सुद्धा सुरू झालेलं आहे. लवकरच मराठी सुद्धा सुरू होणार आहे. बाकीचे विषय या ठिकाणी लवकर सुरू होऊन जातील, त्यामुळे ही बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. सगळे पीवायक्यू अनालिसिस, नोट्स सगळं सगळं तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. आणि ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना साधारणतः जर बघितलं मॅथ्सच्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त बाहेर काहीही करण्याची गरज शक्यतो पडणार नाही, कोणतंही पुस्तक घेण्याची गरज पडणार नाहीये. फक्त मॅथ्स का घ्यावं लागतं तर त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते, बरोबर. प्रॅक्टिसचा पोर्शन जास्त असतो आणि जेवढे जास्त क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह कराल त्याच माध्यमातून तुमची तयारी होत असते. आणि म्हणून याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं जीके वगैरे जे असेल त्यासाठी तुम्हाला वेगळं करायची गरज नाही, बॅचमध्ये जे दिलं जाईल तेवढंच तुम्हाला करण्याची आवश्यकता पडणार आहे. चालेल, चला मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून सेवेला विराम देतो. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि लाईक तर नक्कीचपणे करून टाका, जेणेकरून तुमच्याकडे तो व्हिडिओ सेव्ह राहील. Thank you, thank you so much, thank you so much. चलो, all the best all of you.